शिरूर म अ, मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव पाटील यांची उमेदवारी ही जाहीर झालेली आहे. तर या जनतेच्या म मनातील नेमका खासदार कोणता आहे आपण अ, जाणून घेणार आहोत. अ, नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. काय सांगाल, डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील?
डॉक्टर अमोल कोल्हे.
का बरं?
आमचा शरद पवारांनी केलेलं काम आतापर्यंत
हां.
आणि आम्ही शरद पवारांच्या मागं असणार, शरद पवारांचा माणूस आहे त्याच्याच पाठीमागे राहणार आम्ही.
मग शिवाजी आढळराव पाटीलनी का काम नाही केलं का या भागात?
काम केले, पण ते शिवसेनेत होते पहिले आणि आता राष्ट्रवादीत घुसले.
हां.
त्यांच्यावर आमचा विश्वास नाही असं म्हणून समजून चालायचं. त्यांनी काम केले असं नाही, केले, पण ते कोणत्या पक्षात शिवसेनेत होते आणि आता राष्ट्रवादीत घुसले.
हां. ओके. मग ह्या मतदारसंघामध्ये शिवाजी शिवाजी आढळराव पाटील जास्त फिरले आहेत का डॉक्टर अमोल कोल्हे जास्त फिरले आहेत? काय सांगाल? या पश्चिम पट्ट्यामध्ये, आदिवासी पट्ट्यामध्ये अ, कामं सगळ्यात जास्त कोणाचे आहेत? बाबा, काय सांगाल तुम्ही?
काम कोणत्या कोण नाही म्हणायचं. इथे जास्त म्हणजे शिवसेनेमध्ये होता तो आढळराव फिरत होता. आढळराव पाटील अमोल कोल्हे निवडून दिले, पण त्याचा तोंड नजर पडला नाही इथं खासदाराचा. काय त्याला मला सांगा तुम्ही? आपण मी काय यांच्यावर फिरत नाही काय नाही, मी तुला तर माहिती दिसतोय.
बरोबर. मग तुम्हाला काय वाटतं बा, शिवाजी आढळराव पाटीलांनी या ठिकाणी कामं जास्त केलेली आहेत का आढळराव आपले यांनी डॉक्टर अमोल कोल्हेंनी केलेली आहेत?
अमोल कोल्हे तर कुठं मला अजूनपर्यंत आवाज नाही, अजूनपर्यंत कोणाला नाही. हा, शरद पवारांना जे गेलं त्याच्या पाठीशी बरोबर येतो.
हां.
माझं काय म्हणणं नाही का तू काय तिथे गेला आणि काय केला, हां? पण कमीत कमी खासदार आपण निवडून दिले पासून त्याने एक वेळा तरी मग आदिवासी समाजाची गाडी घ्यायची, भेट तरी घ्यायला होती, दाखवलं तो त्यांना.
हं. बरं
हां, आम्ही तर काय लिहायचं वाचून आम्ही अंगठे बहादुरी, तरी त्या गोष्टीचा आम्हाला थोडा अनुभव आहे म्हणून आम्ही बरोबर.
बरोबर बरोबर. म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे ह्या मत ह्या आदिवासी भागामध्ये एकदाही फिर फिरकले नाही निवडून दिल्यापासून.
फिरायला नाही हा, मग दाखवा कोणत्या संघामध्ये येऊन उभं राहिलं, कुठे त्यांना भाषण केलेले, मळला केलेले, काही इकडे याला केलेले दाखवायचं मला त्यांनी. हां, कमी कमी मुख तरी नजर पडायला पाहिजे माणसाचा.
हं, बरोबर. काय सांगाल? बाबा म्हणतात की डॉक्टर अमोल कोल्हे या भागात फिरले नाही, तुम्ही काय सांगाल?
हे बघा, आज परिस्थिती पाहिली तर आम्ही दोन हजार सोळापासून मी सरपंच ते दोन हजार एकवीसपर्यंत मी सरपंच होतो शितोडे गावामध्ये.
हां.
आणि शितेगाव गावाची परिस्थिती अशी झाली का दोन हजार सोळापासून ते दोन हजार एकवीसपर्यंत
त्यांना आहे ना, मला उभा राहत नाही लई.
हं.
राष्ट्रवादीचाच माणूस अ, आम्ही जास्त मतांनी निवडून आणलं आहे. म्हणजे मत पत परिवर्तन केलं. याच्या पाठीमागचं सोळाच्या अगोदरचं मत प मतपरिवर्तन वेगळं होतं. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसपर्यंत शितेवाडी गावामध्ये राष्ट्रवादी चालली.
हं.
आम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, शिवाय प पवार साहेबांची माणसं आहेत आम्ही. तेव्हा आम्ही पवार साहेबांच्याच काम करणार. मग जो पवार साहेबांचा उमेदवार असेल तो आम्ही निवडून देणार.
ठीक आहे, पण बाबांचं म्हणणं आहे की डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, हे ह्या भागामध्ये एकदाही निवडून दिल्यापासून एकदाही फरकले नाही आहेत. काय सांगाल तुम्ही? काय सांगाल?
आढळराव तरी केव्हा भेटले?
एक मिनिट.
अमोल कोल्हे एकदाही फिराकले नाही आपल्या भागात तिकडे अजून मावळपट्ट्यात.
आणि आढळराव
आढळराव पाठीमागं आलेले,
पुढं कधी
कधी
त्याला मागच्या पंचवार्षिकला होते,
मागच्या पंचवार्षिकला
मग पंचवार्षिक संपली,
संपली.
नाही नाही आढळराव पाटलांचं ह्या भागामध्ये का कामाचं जे काय आहे, कामं आहेत, त्यांनी केलेले आहेत की नाही?
पाच वर्ष पुढे चालू झाले. हा नाही, काम केले, पण त्यांनी काम कुठून केले?
कामं केलेले आहेत त्यांनी, कडून केले.
शिवसेनेतून काम केले ते, आणि ते आज राष्ट्रवादीत गेले.
हा,
ओके, मग तुमचं काय, जनतेच्या मनातले खासदार कोण मग?
हा, मग आता जनतेचे खासदार आम्हाला अमोल कोल्हेच म्हणायचं.
अमोल कोल्हे.
तुम्ही काय म्हणणार?
मग आम्ही अमोल कोल्हेच म्हणणार. काय आता सगळीच राष्ट्रवादी चालवणार आहेत. शरद दादा आपल्या पवार साहेबांची
हां,
हा, अमोल कोल्हे.
माणसं सगळी.
पवार साहेबांनी जे एक आजपर्यंत
बरोबर.
हा
शेतकऱ्यांसाठी केलेलं काम,
हा, तसं दुसरं नेता करू शकत नाही.
हा
त्याच्यामुळं पवार साहेबांच्याच माग जो जो पवार साहेबांचा उमेदवार असेल त्याच्या मागच आम्ही जाणार आहेत.
हा. आता अजित पवार राष्ट्रवादीला सोडून भाजपमध्ये घुसला, त्याला कारण काय? हा,
काय कारण?
कारण त्याला म्हणजे त्याचं काहीतरी गुन्हा सिद्ध करायचं होते म्हणून त्यांनी भाजपमध्ये गेले ना.
हम्म, हम्म, हम्म. कसला गुन्हा पण?
आपला ईडीच्या प्रकरणामध्ये काय असेल ते त्यांचं ते घोटाळा त्यांचं ते असेल, त्याच्यामुळे ते गेले भाजपमध्ये.
हम्म, हम्म.
शरद पवारांना सोडून जायचे कारण काय होते? नाही तर आज आम्ही अजित पवारचीच माणसं आहेत आणि शरद पवारची माणसं आहेत आम्ही.
पण सगळे नाही नाही अं, ह्या वेळेस पुन्हा मोदी सरकारला पाठिंबा भेटू शकतो का? काय काय वाटतं तुम्हाला वाटतं शेत
नाही नाही, आमच्याकडून मोदी सरकारला पाठिंबा भेटू शकत नाही.
का बरं?
नाही,
हे बघा, महाराष्ट्रीयन माणूस शरद पवार, मराठ्यांचा माणूस शरद पवार.
शरद पवार
शेतकऱ्यांसाठी केलेला आजपर्यंत विकास शरद पवारने केलेला आहे.
आता मोदी सरकारने तुमच्या खात्यावरती अं, सहा हजार रुपये अं, देतात की?
सहा हजार जाऊ द्या, पण त्यांनी ते कायदा काढला ना, कायद्यात त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर ते जमा करू लागले.
हां.
मग त्या पैशाला आम्ही बळी पडायचं का?
मग आजची शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे?
आजची आजची शेतकऱ्यांची परिस्थिती अशी, कांद्याला भाव नाही, तांदळाला भाव नाही, कशाला भाव आहे सांगा ना तुम्ही.
चाळीस आणि पस्तीस रुपये किलोना तांदूळ विकतो.
हं.
कांद्याचे भाव अं, वीस ते पंचवीस रुपये किलोना.
मग काय होईल यं- अं, आदिवासी भागातून काय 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 म्हणजे काय विकास होईल नक्की, याच्याबद्दल काय बदल होईल?
बदल म्हणजे आम्ही आ, जो शरद पवारांचा माणूस आहे त्याच्या मागे राहणार आम्ही.
हां.
मग शरद पवार साहेब सांगतील तो तो माणूस तुम्ही त्याला तुम्ही पाठिंबा देणार?
हां, त्याला.
ओके, धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.